मध्ये पाठवा. हां, चला सर, या ठिकाणी आपण आज कार्यक्रम घेतला, खूप छान वाटला. त्या माध्यमामधून थोडक्यामध्ये आपण थोडं मनोगत व्यक्त करा.
हां, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचा हा जो संपूर्ण देशभर जो शोषणमुक्त समाज निर्माण करण्याचा जो लढा आहे, याला 50 वर्ष पूर्ण झाले. आता 51व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्या अनुषंगानं आता येणारा जो 24 डिसेंबर हा जो दिवस आहे, तो संपूर्ण देशामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. त्या प्रित्यर्थ आम्ही संपूर्ण आमच्या प्रांतामध्ये 30 दिवसाचा कार्यक्रम, म्हणजे 24 नोव्हेंबर ते 24 डिसेंबर असा एक महिना ग्राहक जागृतीचा एक अभिनव उपक्रम आम्ही आमच्या संपूर्ण प्रांतामध्ये राबवत आहोत. त्याचा एक भाग म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये हा आमचा पहिला उपक्रम पूर्णा तालुक्यातील PHCमध्ये हा उपक्रम आशा वर्कर यांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण झाला आहे. आणि आम्हाला आशा आहे की या आशा वर्करच्या माध्यमातून हा जो शोषणमुक्त समाज निर्मितीचा लढा आहे, तो गावगाड्यापर्यंत पोहोचवण्यास नक्कीच मदत होणार आहे.
धन्यवाद सर.